नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत असा स्पंजी ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. हा ढोकळा करायला खूप सोपा आहे आणि लवकर होतो. ढोकळा म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारा असा हा ढोकळा आहे. तुम्ही हा ढोकळा नाश्त्यामध्ये करू शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. तर असा सकाळच्या घाई गडबडीत होणारा ढोकळा आपल्याला कसा करायचा ते बघायचं आहे. तुम्ही हा ढोकळा अगदी दहा मिनिटांमध्ये करू शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा टाकायचा आहे. तर मी बारीक रवा घेतलेला आहे. दोन वाटी आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. एक चमचा मीठ घेतलेला आहे. तर मीठ अगदी परफेक्ट आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. तर इथं मी पोहे खायचा एक चमचा मीठ घेतलेला आहे. तर तुमच्या घरामध्ये असा चमचा असेल तर याच चमच्याचं माप ठेवायचं, म्हणजे हे एकदम परफेक्ट असं माप आहे. तर दोन चमचे आपल्याला साखर टाकायची आहे आणि त्याच चमच्याने एक चमचा लिंबू सत्व टाकायचा आहे. एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आणि दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. यामध्ये आपल्याला तेल टाकायचं, तर तेल पण परफेक्ट प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाच चमचे तेल टाकायचं आहे. तर मी इथे पाच चमचे तेल टाकलेलं आहे. तर याच चमच्याने आपल्याला तेल टाकायचं आणि यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. तर अगदी परफेक्ट असं हे पूर्ण प्रमाण आहे, कोणतंही कमी जास्त प्रमाण नाही. तर याच पद्धतीचं प्रमाण घेतलं तर तुमचा ढोकळा बिघडणार नाही. तर थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊया आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर अगदी दोन मिनटं हे मिक्सरला फिरवायचं. तर बघू शकता पूर्ण आपलं हे बॅटर मस्त परफेक्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे बॅटर झालं पाहिजे, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आपण एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेऊया. यामध्ये आपल्याला एक चमचा खायचा सोडा किंवा भज्याचा सोडा टाकायचा आहे आणि अगदी दोन चार थेंब आपल्याला लिंबूचे पिळायचे आहे, म्हणजे याने मस्त आपला ढोकळा फर्मेट होतो. आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बॅटर आपलं बघू शकता तुम्ही, आधी आपण अर्ध घेतलेलं होतं आणि हे बघू शकता पूर्ण भांडं आपलं भरत आलेलं आहे. म्हणजे आपलं हे ढोकळ्याचं बॅटर मस्त फर्मेट झालेलं आहे. तर हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या सोडा टाकायच्या आधीच आपल्याला एका भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी इथे कुकरच्या भांड्याला आधीच तेल लावून ठेवलेलं होतं. त्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे.
आणि मी आधीच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर पाणी छान उकळी येऊ द्यायचं आहे आणि यामध्ये हा डब्बा ठेवायचा आहे. तर बघू शकता खाली मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यावर हे भांडं ठेवायचं, झाकण ठेवायचं. दहा मिनिटात आपला हा ढोकळा तयार होतो. तर दहा मिनिटं झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला हा ढोकळा फुगलेला आहे. तर बघूया कुठेही आपला हा ढोकळा कच्चा राहिला नाही. तर मस्त आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्यावर टाकण्याकरिता आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी थोडं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकायचं आणि दोन मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकायचे आणि एक काडी आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. तर हे थोडं भाजून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच साखर टाकायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. तर पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर इथं मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आणि यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे. तर हे तडका आपला तयार झालेला आहे. तर असं पाणी बनवलेलं आपल्याला या ढोकळ्यावर टाकायचं आहे. तर हा ढोकळा आपला मस्त थंडा झालेला आहे. हा ढोकळा आपल्याला थोडा मोकळा करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला ढोकळा असा मस्त निघलेला आहे, कुठेही भांड्याला चिटकला नाही, व्यवस्थित आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि छान पण फुगलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपला हा ढोकळा फुगला आहे आणि स्पंजी पण झालेला आहे. जाळी पण खूप छान आलेली आहे ढोकळ्याला. आपण हे तडक्याचं पाणी बनवलेलं यावर टाकून घेऊया. सर्व बाजूने हे पाणी यावर टाकायचं आहे. मार्केटमध्ये तुम्ही जर गेले तर ते लोक असंच पाणी बनवून त्या ढोकळ्यावर टाकतात, तर तो ढोकळा आपल्याला खायला पण खूप छान लागतो. तर असाच तुम्ही ढोकळा घरी पण करू शकता. तर बघा आपला हा ढोकळा किती छान झालेला आहे. तर अगदी मार्केटसारखा ढोकळा आपण घरी बनवू शकतो. याचे आपण सुरीने काप करून घेऊया. हा ढोकळा करायला खूप सोपा आहे आणि सकाळच्या वेळेस तुम्ही हा ढोकळा पटकन करू शकता, इतका सोपा ढोकळा आहे. तर बघू शकता यामधला एक पीस मी काढून दाखवते. तर बघा मस्त आपला हा ढोकळा जाळीदार झालेला आहे आणि खूप मस्त मऊ झालेला आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे.
तर बघा, मस्त हा रबराप्रमाणे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर असा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होतो. ही सर्वात सोपी पद्धत आहे ढोकळा बनवण्याची. तर असा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.